सहकारी बँकेला आर्थिक वर्ष 2024-25मध्ये झालेली वसुली, कर्जवाढ, एकूण व्यवसाय वाढ, गुंतवणुकीमुळे वाढीव व्याज यांचा एकत्रित परिणाम म्हणून लेखापरीक्षणपूर्व 32 कोटी 17 लाख रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे यांनी शुक्रवारी परिषदेत दिली. बँकेने केलेल्या धडाकेबाज वसुलीमुळे बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन ग्रॉस एनपीए 5.77 टक्क्यांपर्यंत खाली आला आहे, असेही ते म्हणाले. सोलापूर जनता सहकारी बँकेच्या सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटकात एकूण 41 शाखा असून 1904 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत. बँकेने 1074.16 कोटी रुपयांची कर्जे वितरित केली असून एकूण व्यवसाय 2978 कोटी रुपयांचा झाला आहे. बँकेचे भागभांडवल 72.12 कोटी रुपये आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमांनुसार भांडवल पर्याप्तता 12% असणे अपेक्षित आहे. मात्र सोलापूर जनता सहकारी बँकेने यात देखील आघाडी घेतली असून बँकेचे भांडवल पर्याप्तता 18.80% आहे. त्यामुळे बँकेच्या भांडवलाची स्थिती उत्तम असल्याचेही अध्यक्ष पेंडसे म्हणाले. बँकेच्या नेट एनपीएमध्ये मागील वर्षाच्या तुलनेत मोठी घट होऊन नेट एनपीए 0.83 टक्क्यांपर्यंत खाली आला. 901.22 कोटी रुपयांची गुंतवणूक सोलापूर जनता सहकारी बँकेने केली आहे. प्रोव्हिजन कव्हरेज रेशोही मागील वर्षाच्या तुलनेत वाढून तो 86.31% झाला आहे. या पत्रकार परिषदेत सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे, मुख्य कार्यकारी अधिकारी विनय दुनाखे, संचालक वरदराज बंग, प्राचार्य गजानन धरणे, तज्ज्ञ संचालक CA Girish Borgaonkar, Purushottam Udta, संचालिका चंद्रिका चौहान, विनोद कुचेरिया, उपसरव्यवस्थापक अंजली कुलकर्णी, मकरंद जोशी, देवदत्त पटवर्धन, सहाय्यक सरव्यवस्थापक तुळशीराम गज्जम, रामदास सिद्दुल, रमेश मामड्याल, मुख्य कार्यालयातील अधिकारी मदन मोरे, मुख्य कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटी सोलापूर येथे राहणाऱ्या वैभव वाघे याचा लोखंडी रॉड, लाकडी दंडुका, फरशी, पट्टा या प्राणघातक हत्यारांसह अमानुष मारहाण करून खून केल्याप्रकरणी तसेच पीडित महिला रितेश विलास गायकवाड, निलेश शिरसे, सागर शिरसे, सुमित गायकवाड यांना मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी प्रमोद रामचंद्र गायकवाड, प्रसेनजित उर्फ लकी प्रमोद गायकवाड, हर्षजीत उर्फ विकी प्रमोद गायकवाड, किरण उर्फ मनोज दिलीप अंकुश, श्रीजित उर्फ सनी विलास निकंबे, समरसेनजीत उर्फ टिपू प्रमोद गायकवाड, संजय उर्फ सोन्या देवेंद्र गायकवाड, योगेश उर्फ सोन्या गांधी अस्वले, अजित ईश्वर गायकवाड यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशन येथे वैभव वाघे याचा खून आणि जखमी साक्षीदारांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परंतु निलेश शिरसे, सागर शिरसे यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही सर्व आरोपींनी मारहाण केली. त्यानंतर काही वेळाने वैभव उर्फ बंटी वाघे यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता सर्व आरोपींनी मिळून त्यास मारहाण केली. वैभव वाघे गाडीवरून निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना समरसेनजीत उर्फ टिपू गायकवाड याने त्याला अडवून पाडले. रस्त्यावरून फरशी उचलून वैभव वाघेच्या डोक्यात घातली. यावेळी पुन्हा प्रमोद गायकवाड आणि इतर सर्व आरोपींनी लोखंडी रॉड आणि लाकडी दंडुक्याच्या साहाय्याने त्याच्या सर्वांगावर मारहाण केली.
प्रमोद गायकवाड यांनी लोखंडी रॉडने वैभव वाघे याचे हात, पाय, तोंड आणि डोक्यात मारले. प्रसंजित गायकवाड, संजय गायकवाड, हर्षजित गायकवाड यांनी लोखंडी रॉडने हातापायावर, डोक्यावर, पाठीवर, शरीरावर मिळेल तिथे मारहाण केली. अजित गायकवाड, किरण अंकुश यांनी लाकडी बांबूने मारहाण केली. वैभव वाघे हा मोठ्यांदा रडत होता, परंतु सर्व आरोपी त्यास अमानुषपणे मारहाण करत राहिले. तो रक्तबंबाळ होऊन पडल्यावर सर्व आरोपी निघून गेले. वैभव वाघे यास सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारास दाखल केल्यावर 6 जानेवारी 2025 रोजी तो मरण पावला, अशी फिर्याद आशा वाघे यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन येथे दाखल केली होती. यात मूळ फिर्यादीतर्फे advocate Santosh Navkar, Vaishnavi Navkar, advocate Rahul Rupnar, advocate Shailesh Potphode, advocate Meera Patil, advocate Chaitanya Nalla, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट राज पाटील हे काम पाहत आहेत. शेतजमिनीवर मुलांची नावे लावण्याच्या कामी प्रस्ताव तयार करून बार्शी तहसील कार्यालयाला पाठवण्यासाठी 17,000ची लाच घेणाऱ्या महिला तलाठीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. त्या तलाठ्यास लाच घेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या महसूल सहाय्यकाला ताब्यात घेण्यात आले. ऐश्वर्या धनाजी शिरामे, पद तलाठी वर्ग 3, नेमणूक सज्जा ताड सौंदणे, तहसील कार्यालय बार्शी अंतर्गत, राहणार अंबिका गृहनिर्माण सोसायटी, परांडा रोड, बारंगुळे प्लॉट, बार्शी व रवींद्र अगतराव भड, पद महसूल सहाय्यक वर्ग 3, नेमणूक तहसील कार्यालय बार्शी, राहणार अरिहंत बोपलकर हॉस्पिटलसमोर, देवकर प्लॉट, बार्शी अशी अटक करण्यात आलेल्या दोघा कर्मचाऱ्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या शेतजमिनीला महसूल अधिनियम 1966चे कलम 85 अन्वये वाटप पत्र होऊन मुलाचे नाव होण्याकरता तलाठी कार्यालय ताड सौंदणे येथे 5 फेब्रुवारी 2025 रोजी अर्ज सादर केला होता. सदर अर्जाच्या अनुषंगाने यातील तक्रारदार पाठपुरावा करत असताना यातील लोकसेवक ऐश्वर्या शिराने पद तलाठी यांनी सादर केलेल्या अर्जावरून महसूल अधिनियम 1966चे कलम 85 अन्वये प्रस्ताव तयार करून तहसीलदार बार्शी यांच्याकडून मंजूर करून त्याबाबतचे आदेश काढण्याकरता स्वतःसाठी आणि इतरांकरता असे म्हणून 17,000 रुपये लाचेची मागणी करून ती स्वतः स्वीकारली. यातील लोकसेवक रवींद्र भड, पद महसूल सहाय्यक, तहसील कार्यालय बार्शी यांनी ऐश्वर्या शिरामे यांच्या लाच मागणीस संमती तसेच प्रोत्साहन देऊन बेकायदेशीर वर्तन केले आहे. म्हणून यातील लोकसेवक ऐश्वर्या शिरामे पद तलाठी, रवींद्र भड पद महसूल सहाय्यक यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी माजी आमदार काँग्रेसचे नेते दिलीप माने यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. स्वतः दिलीप माने यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी पालकमंत्र्यांचे आदरातिथ्य केले. यावेळी सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीने राजकीय गोडवा वाढल्याचे पाहावयास मिळाले. बाजार समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट चर्चेचा विषय ठरत आहे. दिलीप माने आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा जुना याराना आहे. पालकमंत्री सोलापूरला आले की आवर्जून दिलीप माने यांची भेट घेतात. दिलीप माने यांचे चिरंजीव पृथ्वीराज माने यांच्या विवाह सोहळ्याला सुद्धा जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावली होती. गुरुवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे सोलापुरात भरगच्च कार्यक्रम होते. त्यापैकी दिलीप माने यांच्या होटगी रोडवरील सुमित्रा या निवासस्थानी दुपारच्या सुमारास त्यांची सदिच्छा भेट आणि स्नेहभोजन असा कार्यक्रम होता. दिलीप माने यांनी त्यांच्या स्वागतासाठी भव्य शामियाना उभा केला होता. यावेळी आमदार दिलीप सोपल, माजी आमदार राजन पाटील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव काळुंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे किसन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील, अशोक देवकते यांच्यासह दिलीप माने यांचे त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी निवासस्थानी झाली होती. पालकमंत्र्यांचे आगमन झाल्यानंतर दिलीप माने यांनी त्यांचे स्वागत केले. या ठिकाणी स्नेहभोजनाचा आस्वाद पालकमंत्र्यांनी घेतला. त्याचवेळी माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे सुद्धा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी दाखल झाले. त्यांनाही सोबत घेऊन सर्व नेते जेवायला बसले. यावेळी माने यांच्या निवासस्थानी झालेल्या स्नेहभोजनाच्या मेनूमध्ये आमरसाने लक्ष वेधले. या आमरसावर सर्वच नेत्यांनी ताव मारला. आमरसामुळे सर्वपक्षीय गोडवा पाहायला मिळाला. जेवणानंतर पत्रकारांनी आमदार सोपल यांना आमरस गोड होता का असे विचारले असता, आमरस हा गोडच असतो, परंतु तो अधिकच टेस्टी होता. देवगड हापूसचे होते ना, असे म्हणत उपस्थितांमध्ये हशा पिकला. बाजार समितीची निवडणूक लागल्याने त्याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. यापूर्वी 3 टर्म बाजार समितीवर दिलीप माने यांचे वर्चस्व राहिले आहे. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे सचिन कल्याण शेट्टी यांनी लक्ष घातल्याने दिलीप माने यांची भूमिका काय राहणार याची उत्सुकता असून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट दिल्याने ही भेट आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला. NTPC सोलापूरचे कार्यकारी संचालक जगदीशचंद्र शास्त्री भामिदीपती यांनी 28 मार्च 2025 पासून सोलापूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनच्या प्रकल्प प्रमुख पदाचा कार्यभार स्वीकारला. 3 दशकांहून अधिक उद्योग अनुभव असलेले शास्त्री यांनी तांत्रिक कौशल्य आणि नेतृत्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. कुरुक्षेत्रातील राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था NIT येथून इलेक्ट्रिकल अभियांत्रिकीमध्ये पदवीधर झालेले शास्त्री यांनी सप्टेंबर 1989मध्ये NTPCमध्ये आपला व्यावसायिक प्रवास सुरू केला. ते ब्युरो ऑफ एनर्जी एफिशियन्सीमधून प्रमाणित ऊर्जा लेखापरीक्षक आहेत. त्यांनी मानव संसाधन व्यवस्थापनात अतिरिक्त पदव्युत्तर डिप्लोमा प्राप्त केला आहे. या भूमिकेपूर्वी शास्त्री यांनी रामागुंडम, SRHQ, Singrauli, Farakka आणि BRBCL यांसारख्या प्रमुख NTPC प्रकल्पांमध्ये विविध विभागात काम केले आहे. NTPC सोलापूरचे कार्यकारी संचालक म्हणून जगदीशचंद्र शास्त्री भामिदीपती यांच्याकडे प्रचंड कौशल्य आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली NTPCने उल्लेखनीय प्रगती केली आहे. त्यांचा अनुभव आणि दूरदृष्टी NTPC सोलापूरला फायदेशीर ठरेल. विजापूर रोड येथील शिवदारे कॉलेज समोरील आधार हॉस्पिटलचा कर्मचारी गुलाब मानसिंग चव्हाण वय 30 हे साखर कारखाना येथे घरी जात असताना एका बॅगेत त्यांना मोबाईल सापडला. तो मोबाईल विजापूर नाका पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, हवालदार उदय साळुंखे यांच्याकडे सकाळी जमा करण्यात आला.
या प्रामाणिकपणाबद्दल पोलीस प्रशासनाने गुलाब चव्हाण यांचे कौतुक केले. सापडलेला मोबाईल हा संबंधित महिलेला परत करण्यात आला. यावेळी श्याम गायकवाड, युवराज राठोड, दिनेश राठोड आदी उपस्थित होते. मंद्रुप पोलीस ठाणे BNS कलम 318(4), 316(2), माहिती व तंत्रज्ञान अधिनियम 2009चे कलम 66 क अन्वये 15 ऑक्टोबर 2024 रोजी दाखल गुन्ह्यातील तक्रारदार हे व्यावसायिक असून त्यांना मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लब या बनावट व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिन यांनी संपर्क साधून विश्वास संपादन केला आणि 8 सप्टेंबर 2024 ते 21 सप्टेंबर 2024 या कालावधीत सुमारे 42,10,000ची फसवणूक केली. सदर गुन्ह्यामध्ये अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली विकास दिंडुरे, पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे, राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे, रोहिदास पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे यांच्या पर्यवेक्षणाखाली सायबर पोलीस ठाण्याकडील पथकातील पोलीस अंमलदार महिला पोलीस हवालदार ज्योती फुलारी, अभिजित पेठे, पोलीस हवालदार जुबेर तांबोळी, युसुफ पठाण, व्यंकटेश मोरे, महिला पोलीस नाईक अंबरकर, पोलीस शिपाई स्वप्नील सनके, पोलीस शिपाई अजित सुरवसे, रतन जाधव, आशुतोष कुलकर्णी, जहिरान नाईकवाडी यांनी सुसंगत व तांत्रिक तपास करून आरोपीच्या मोबाईल क्रमांकाचे व्हॉट्सअप ग्रुपची बँक खात्याची माहिती मिळवून तक्रारदार यांचे तब्बल 41,10,000 रुपये इतकी रक्कम तक्रारदार यांना मिळवून दिली आहे. सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणकडून करण्यात आलेल्या या दमदार कामगिरीसाठी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी नमूद अधिकारी अंमलदार यांना त्यांच्या कामगिरीबद्दल उत्तेजनार्थ बक्षीस देऊन गौरव केला असून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की ऑनलाईन फसवणुकीसंदर्भात आपल्याला कोणत्याही तक्रारी असल्यास आपण तात्काळ 1930 या टोल फ्री क्रमांकावर किंवा सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे संपर्क साधून तक्रारी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे पाहणी केली. आयुक्तांनी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय संपूर्ण परिसरातील माहिती घेतली. तसेच प्राणी संग्रहालय सुरू करण्याबाबत आढावा घेऊन उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. यावेळी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता किशोर सातपुते, पशुशल्य चिकित्सक अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, गोकुळ चितारे, अविनाश वाघमारे, मनोज जाधव, डॉक्टर भरत शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी महापालिकेच्या देगाव येथील मलनिस्सारण केंद्रास भेट देऊन पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता तथा सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर, राहुल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. देगाव येथील 75 MLD मलनिस्सारण केंद्राच्या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी 25 MLD pump house, 50 MLD pump house, primary unit, secondary unit, chlorine contact tank, solar power plant, biogas generation unit, सांडपाणी तपासणी प्रयोगशाळा यांची पाहणी केली. तसेच मलनिस्सारण केंद्रामध्ये येणाऱ्या सांडपाण्यावर करण्यात येणाऱ्या प्राथमिक उपचार पद्धती, द्वितीय उपचार पद्धतीची माहिती जाणून घेतली.
महानगरपालिकेच्या देगाव येथे 75 MLD क्षमतेचे मलनिस्सारण केंद्र असून या ठिकाणी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यात येते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार मलनिस्सारण केंद्रामध्ये सांडपाण्यावर प्रक्रिया करून दररोज मलनिस्सारण केंद्रामधील लॅबमध्ये सांडपाण्याची तपासणी करण्यात येते. त्याचबरोबर सोलापूर शहरातून येणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. सोलापूर जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक 2चे कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांचा बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी जंगी सत्कार केला. हा सत्कार आणि कर्मचाऱ्यांचे प्रेम पाहून कुलकर्णी भारावून गेले. सोलापुरातील दिव्य मराठी दैनिकाच्या वतीने संतोष कुलकर्णी यांना श्री परशुराम पुरस्कार जाहीर झाला. सोलापुरातील मोजक्यांनाच हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यामध्ये बांधकाम कार्यकारी अभियंता कुलकर्णी यांचे नाव आहे. आपल्या साहेबांना एवढा मोठा पुरस्कार मिळाल्याचे समजताच सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन त्यांचा मानाचा फेटा बांधून सत्कार केला. राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरास भेट देऊन दर्शन घेतले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्याकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मंदिराविषयी विस्तृत माहिती जाणून घेतली. प्रारंभी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते श्री सिद्धरामेश्वरांची आरती करण्यात आली. यावेळी सिद्धेश्वर देवस्थान कमिटीकडून पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री गोरे यांनी मंदिराची तसेच मंदिर परिसरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. याप्रसंगी श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांचा इतिहास, पंच कमिटीच्या आजवरच्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची माहिती दिली. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर, मंदिराभोवतालचा तलाव, भुईकोट किल्ला यामुळे हा परिसर निसर्गरम्य आणि अतिशय सुंदर भासतो. श्री सिद्धेश्वर मंदिरासाठी शासनाकडून जी सेवा देता येईल ती करण्यासाठी मी तत्पर असेन. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी नगरसेवक विनायक कोंडाल, गुरुशांत धुत्तरगावकर, मेघनाथ येमूल, राजकुमार हंचाटे, सुरेश तमशेट्टी, संतोष पाटील, भाजप सरचिटणीस नागेश सरगम, भाजप युवा मोर्चाचे अक्षय अंजिखाने, भाजप OBC सेलचे सिद्धाराम खजुर्गी, प्रभुराज मैंदर्गीकर, रतन रिक्के, ॲडव्होकेट RS Patil, परिवहनचे माजी सभापती आनंद मुस्तारे, विजय कुलथे, भाजप सोशल मीडियाचे अभिषेक चिंता, अंबादास सकीनाल, संकेत विभुते, कुमार पायाणी आदी उपस्थित.